नमस्कार मित्रांनो, संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील आणि आत्ताच काल शपथ घेतलेले ते म्हणजे देवेंद्र फडणवीस, मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्याचे, या दोघांची सुद्धा आज लाईव्ह मुलाखत झालेली आहे. आंतरवाली सराटी येथे मनोज जरांगे पाटलांची आणि ABP माझावर देवेंद्र फडणवीस यांची, या दोघांची मुलाखत झालेली आहे. आणि दोघांच्या विषयामध्ये एकमेकांमध्ये जे 1.5 वर्षापासून आरक्षणाचा मुद्दा चालू आहे, एकमेकांवरती जे आरोप प्रत्यारोप चालू आहेत, यामध्ये खुलासा करणारी स्टेटमेंट समोर आलेली आहे. आणि आपण दोन्हीही ते व्हिडिओ आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, जे की आजचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर जो दाखवणार आहेत, दोघांमध्ये जे विषय झाले आज स्टेटमेंटमध्ये ते आपण पाहणार आहोत. News Tadka Fhadki चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन घंटीला प्रेस करा. कारण <clears throat> ज्या वेळेला आरक्षणाचा मुद्दा चालू होता त्यावेळेला सत्तेमध्ये जे सरकार होतं ते म्हणजे महायुती सरकार आणि आताही सत्तेमध्ये आहे ते म्हणजे महायुती सरकार. ज्या वेळेला देवेंद्र फडणवीस यांना विचारण्यात आलं आज दुपारी, पहिली पहिली प्रतिक्रिया त्यांची शपथविधीनंतरची, त्यांना विचारण्यात आलं की तुमच्यावर रील्स बनवण्यात आल्या, तुम्हाला आरेकारीची भाषा करण्यात आली, तुम्हाला टार्गेट करण्यात आलं, तुम्हाला बरेच फॅमिलीवर, तुमच्या शरीरावर बरंच काही समजा तुम्हाला टार्गेट करण्यात आलं, याबद्दल तुम्हाला काय वाटतं आणि ज्यांनी तुम्हाला आरोप प्रत्यारोप केले, तुम्हाला आरेकारीची भाषा केली, यांच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? यामधून विचारण्याचा प्रश्न कोणाला होता आणि कसा होता हे आपण समजून घ्यायचं आहे. त्यावेळेला देवेंद्र फडणवीस म्हणतायत, जेवढ्यांनी मला टार्गेट केलं, जेवढ्यांनी मला आरोप प्रत्यारोप केले, मला आरेकारीची भाषा केली, तेवढ्यांना मी मनापासून माफ केलेलं आहे आणि माफ केलं. मी मनामध्ये कोणाचाही द्वेष धरलेला नाही, उलट मी संयमाने काम घेतलं आणि तडकाफडकी माध्यमातून लगेच ॲक्शन मी घेतलेली नाही. शांततेने शांत राहून विचार करून मी राहिलो आणि माझं बळ वाढलं आणि मी सर्वांना माफ केलेलं आहे, असं देवेंद्र फडणवीस यांनी स्टेटमेंट केलेलं आहे. एकीकडे जरांगे पाटील काय म्हणतायत? जरांगे पाटील म्हणतायत 5 तारखेला, म्हणजेच आज 6 तारीख आहे, म्हणजे येणाऱ्या 5 तारखेपर्यंत, म्हणजेच 5 जानेवारीपर्यंत एक महिन्यामध्ये आम्हाला आरक्षण संपूर्ण आमच्या मागण्या पूर्ण करायला पाहिजेत, नाहीतर आम्ही रस्त्यावर तुम्हाला फिरू देणार नाहीत. हे दोन्हीही व्हिडिओ एकदा तुम्ही पाहून घ्या, नंतर आपण यावर चर्चा करू.
संयम के साथ लड़ी. मैंने कभी भी पलटवार इस प्रकार से नहीं किया कि जो उनके स्तर का पलटवार हो. तो मुझे लगता है कि आज
तर एक लक्षात ठेवा, या नादात मराठ्यांचा आरक्षणाचा विषय पाठीमागे ठेवू नका, तो तातडीनं मार्गी काढा, नसता पुन्हा भोग भोगावे लावणार आहे.
तर हे आहेत व्हिडिओ. यामध्ये जरांगे पाटलांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की आम्ही एक महिन्यामध्ये आमच्या मागण्या पूर्ण झाल्या तर ठीक आहे, नाहीतर आम्ही आमरण उपोषण करणार आहोत. आम्ही आमच्या तयारीला लागलेलो आहोत. तुमचं खाते वाटप झालं, तुमचं सत्तेचा विस्तार झाला की आम्ही तारीख डिक्लेअर करणार आहोत आणि त्या तारखेला आम्ही आमरण उपोषण करणार आहोत, असं स्पष्ट जरांगे पाटलांनी देवेंद्र फडणवीस म्हणजेच आताच्या सरकारला आवाहन केलेलं आहे. एकीकडे देवेंद्र फडणवीस म्हणतायत गृहमंत्री खातं हे सक्तीचं आहे, शिव्या खाव्या लागतात, अपमान होतो, परंतु ती जबाबदारी सांभाळणं, कारण ते खातंच तसं आहे, असं सुद्धा त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे. आता यामध्ये आरक्षणाचा मुद्दा हा कुठपर्यंत जातो आणि नंतर अडचणी आता काय निर्माण होतात. एकीकडे OBC ठामपणे उभा आहे, आम्ही OBCतून आरक्षण मराठा समाजाला देणार नाहीत, आणि एकीकडे जरांगे पाटील आहेत की आरक्षण घेणार ते फक्त OBCतूनच घेणार, आणि त्यांना पाठबळ, समाजाची एकजूट खूप आहे. यामुळे आता हा आरक्षणाचा तोडगा कुठपर्यंत जातो आणि कसा मार्गी लागतो हे पाहण्याजोगं आहे. देवेंद्र फडणवीस काय आता यावर पाऊल उचलतात, जरांगे पाटील यामध्ये आता काय करतात, भविष्यातील महाराष्ट्राचं चित्र आता काय असेल या आरक्षणाच्या मुद्द्यावरून हे पाहण्याजोगं आहे. आपल्या चॅनलसोबत राहा आणि नवनवीन अपडेट्स अशाच तडकाफडकी माध्यमातून बघत राहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आरक्षणाची तारीख डिक्लेअर झाल्यानंतर जे काही नवीन घडामोडी आहे ते आपण पाहू. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.